वन टू सेवन वन टेन काढायचं.
त्यामुळे मला बोलता आलं नाही. आणि आज सोमवार आहे, मला सुट्टी आहे, म्हणून म्हणलं चला आपण थोडंसं बोलावं, जेवढं मला माहिती आहे तेवढं तरी आपण सांगावं, म्हणून मग लाईव्हला आले.
काढ. आता हे किती आहे?
तर ज्यांना कोणाला संचार आहे त्यांनी आधी ह्या देवी बसल्यानंतर ना त्यांनी ह्याचं स्नान करून घ्यायचं आहे, पूर्ण अभिषेकचं स्नान करून घ्यायचं.
आता इथं हे किती आहे? हे हा दोन्ही मिळून किती आहे हे?
तुम्हाला तर माहिती आहे अभिषेक कसं तयार केलं जातं, दूध, दही, तूप आणि मध, साखर, हे ते असं पाच प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घालून आणि गवतर शेवटीला घालून आंघोळ करायचं आहे तुम्हाला.
इथं बघ, असं काढायचं. किती? सेवन्टी.
त्यानंतर जर तुमच्या घरात तुम्हाला जर वाजून घ्यायचं असेल, बघा सकाळ सकाळी प्रत्येकाच्या घरात आता देवी बसल्यानंतर ना संबळ वाजवणारे लोक येतातच, तुम्हाला तर माहिती आहे.
हो, इथं बघ, कुठं बघतोय तू?
तर माहिती नसेल तर तुम्हाला आजूबाजू वाजताना तुम्हाला ऐकूच येत असेल की वाजतंय, तर तुम्ही त्यांना बोलवून आणायचं आहे.
Three
आणि बोलवून आणल्यानंतर ना ते आंघोळ करून झाल्यानंतर ना आईला हळदी कुंकू व्हायचं आहे, तिला नमस्कार करायचा आहे, धूप दीप सगळं दाखवायचं, नैवेद्य विवेद्य तुम्ही जे काही केलं असेल ते सुद्धा तुम्हाला सर्वांना दाखवायचं आहे.
दोन, आणि दोन बाजूची बेरीज काढायची.
त्यानंतर ना त्या संबळवाल्यांना बोलवून आणायचं आहे आणि तुम्हाला गाणी, एक दोन गाणी आणि देवीची आरती करून घ्यायचं आहे.
इकडे बघ,
त्याच्या ह्याच्यामध्ये जर तुम्हाला वारं आलं तर तुम्ही समजून जा तुमचं वारं मोकळं होत आलेलं आहे, फक्त थोडं अवकाश आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला रिपीट रिपीट हे करावं लागतं. तर बऱ्याच लोकांच्या घरी जाऊन तुम्ही बरेच मोठे मोठे गुरुवर्य आहेत किंवा मोठे मोठे लोक आहेत जे त्यांनी मा हे एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, पाच आरत्या करतो, दहा आरत्या करतो, अकरा आरत्या करतो, मग तुमचा संचार मोकळं होईल, असं तुम्हाला जे कोणी सांगत असतील तर आत्ताच चान्स आहे आणि आत्ताच वेळ आहे.
किती सेवन्टी. वन
कारण आई बसल्यानंतर ना हे खूप शुभ मुहूर्त असतं, सर्वांनाच माहिती आहे, खूप शुभ मुहूर्त असतं.
नीट बस, नीट बस.
आणि ह्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला एवढे तेवढे हजार रुपये देऊन बाहेर जाऊन हे करून घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या ओळखीचे किंवा आजूबाजूला लोक बरेच येतात, पण त्यांनाच एक पाचशे हजार रुपये देऊन सनी आहे ना एक पाच दिवस आपल्याच घरी, मला वाटते पाच दिवस आधीपासून केलं असतं तर बरं झालं असतं.
किती तर बोलाय थोबड वाकडं तिकडे करू नको. नीट बोलाय नाही, बोबडा आहे का तू? हा, सरळ बस, घडी घाल पाहिजे. हे असे काढायचे. इथं काढायला नंतर मग इथून पुढे काढ. काय आता ही एक दोन इथे लिह, इथे एक आणि इथे एक, तर इकडं तर इथं.
आता मला सांगायला थोडा उशीरच झाला. निदान देवी बस बसून उठेपर्यंत तरी आपल्या घरात आपण संबळ वाजवून घ्यावं, त्याच्याने आपल्याला जो संचार आलेला असतो तो पण मोकळा होऊन जातो आणि सगळे प्रॉब्लेम पण सुटतात.
तुला त्या दिवशी पण सांगितलं, हे काय याच्यानंतर
आता आज आठवी माळ आहे, मला काही वेळच नव्हता म्हणून मी आज व्हिडिओ हा बनवते.
याच्यानंतर
तर आता राहिले दोन तीन दिवस, त्या दोन तीन दिवसामध्येच तुम्ही तुमच्या घरामध्ये असा उपाय करून बघा.
इथं काढायचं आणि इथं काय,
तुम्हाला जर संचार आला तर तुम्ही समजा तुम्हाला येते वार.
इथं काय, इथं काय, याच्या आधी काय तर हा इथं लिवायचं.
एका ताईने मला विचारलं होतं, मला असं थरथर होतंय कुठंतरी वाजवल्यावर, कुठंतरी गाणं वाजवलं किंवा कुठंतरी देवाचा कार्यक्रम झालं की थरथर होतो, अंग घाम सुटतो, डोकं मंद होतं, सुंद होतं, ह्याचं म्हणजे काय अर्थ आहे मला कळत नाही.
इथं कमी करून लिवायचं आणि इथं जास्त करून लिवायचं. इथं काय बघायचं, मोठं लिवायचं. त्याच्या खाली काय
तर त्याचा अर्थ असाच होता की तुम्हाला संचार येतो, पण मोकळं करायचं आहे.
चार चार नंतर काय तर
मोकळं करायचं मग कसं करायचं, त्याच्यावरती तुम्ही हा उपाय करून बघा की उपाय असाच की तुम्ही अभिषेकनी पंचाभिषेक करून तयार करून तुम्ही त्याच्याने स्नान करून घ्यायचं आहे आणि संबळवाल्यांना घरी बोलवून हे संबळ वाजून घ्यायचं आहे.
धर चार नंतर काय तर तीन
निदान एक दोन तीन गाणे आणि देवीची आरती तरी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला संचार.
काय?